मित्रांनो, कल्पना करा, कुणीतरी रस्त्यावरती तुमच्याकडे मदत मागत आहे आणि तुम्ही त्याला बघत आहात, पण तुम्ही मदत करत नाही. याचा अर्थ तुम्ही वाईट आहात हे नाही, पण तुमचा मेंदू तेव्हा तुम्हाला वेगळा सिग्नल देतो. आता हे नीट समजून घेण्यासाठी थोडंसं लक्ष द्या आणि हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करून आपल्या मित्रांना पण शेअर करा. तर मित्रांनो, आपण एकटे असताना एखाद्याला मदतीची गरज असेल तर आपण लगेच पुढे जातो, कारण जबाबदारी आपल्यावर आहे असं वाटतं. पण गर्दीमध्ये मदत करताना आपण असा विचार करतो की दुसरं कोणीतरी त्याला मदत करेल. यालाच समाजशास्त्रामध्ये बायस्टँडर इफेक्ट असं म्हणतात. 1964 न्यूयॉर्कमध्ये किट्टी जेनेव्होज नावाच्या महिलेवर हल्ला झाला होता आणि तो हल्ला 38 लोकांनी त्यांच्या खिडकीमधून पाहिलं, पण कुणीही पोलिसांना कॉल करून सांगितलं नाही. हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो, पण हे मानवी वागणुकीचं वास्तव्य आहे. यातून आपण काय शिकतो? तर गर्दीत आपली जबाबदारी कमी आहे असं वाटते आणि मनात येतं की दुसरं कोणीतरी त्याला मदत करेल आणि थोडी भीती पण वाटते, जर मी पुढे गेलो तर सगळा दोष माझ्यावरती येईल. हे वर्तन नैतिकदृष्ट्या चुकीचं आहे, पण सायकॉलॉजीनुसार ते नैसर्गिक आहे. आता तुम्ही सांगा, जर यापुढे गर्दीमध्ये किंवा रस्त्यावरती तुमच्याकडे कुणीतरी मदत मागितलं तर तुम्ही काय कराल? त्याला मदत कराल की तसंच पुढे निघून जाल? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा.